नमस्कार, mulukh mazaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या राज्यभरामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. लातूर जिल्ह्यात सुद्धा हेच चित्र पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यात सुद्धा अनेक पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उभारलेले आहेत आणि उमेदवार जे आहेत, पक्ष असतील, उमेदवार असेल, ते आपापला प्रचार करण्यामध्ये व्यस्त आहेत. आता सध्या आपल्यासोबत भाजपच्या ज्या उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 15मधून त्या तरुणांचं प्रेरणास्थान असलेल्या प्रेरणा होनराव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशीच या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. mulukh mazaमध्ये आपलं स्वागत आहे ताई. काय सांगाल की आपण म्हणजे भाजपच्या प्रदेश प्रवक्त्या म्हणून काम पाहता आणि आता तुम्ही नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. या रूट लेवलपासून जाण्याचा आपला जो निर्णय आहे, काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं प्रदेश प्रवक्ता तुम्ही मला संबोधलं. लोकांची सेवा करण्यासाठी संधी पाहिजे असते माणसाला. मागे विधानसभेच्या वेळी आपल्याला माहिती आहे, विधानसभेचा इच्छुक होते मी, तिकिटाच्या स्पर्धेमध्ये होते. त्याच्यानंतर आत्ता ही संधी आली आहे महानगरपालिकेची. देशामध्ये असलेलं आदरणीय मोदीजींचं सरकार, राज्यातलं माननीय देवाभाऊंचं सरकार आणि आता लातूरमध्ये लातूरकरांच्या सेवेची प्रेरणा, लातूरकरांच्या सेवेचा वसा मी घेतलेला असताना आता महापालिकेमध्ये सहभागी होऊन त्या अनुषंगाने विकसित लातूरच्या संकल्पनेमध्ये माझा पण वाटा असावा ही भूमिका मनामध्ये कुठेतरी जागृत झाली आणि त्या अनुषंगाने मी या निवडणुकीसाठी आहे. एकंदरच लातूर शहर महानगरपालिका आणि भारतीय जनता पक्ष आमचे अतिशय उत्तम असे उमेदवार 70 रणांगणामध्ये आहेत आणि आम्ही लढाई लढतोय.
काय सांगाल, म्हणजे नेमकी सगळ्याच पक्षांकडून जे मॅनिफेस्टो जाहीर केलेला आहे, तर एकूण पाहता तेच तेच मुद्दे समोर येत आहेत. म्हणजे आत्ता एवढ्या वर्षापासनं ह्या महानगरपालिकेमध्ये विकासाचं जे स्थान असायला पाहिजे होतं, जी गती असायला पाहिजे होती, ही कुठे थंडावली असं आपल्याला जाणवतं का?
विकासाची गती ही मधल्या काळामध्ये नक्कीच थंडावली. मला अहिल्या तुम्हाला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं, 2017मध्ये पहिल्यांदा लातूरकरांनी महानगरपालिका भाजपाच्या ताब्यात दिली. आम्ही 0 to 36 असा आमचा एक ट्रिमेंडस विक्टरीचा प्रवास केला. आम्ही जो मॅनिफेस्टो 2017मध्ये दिला होता त्या मॅनिफेस्टोत जे जे म्हणलं होतं ते निव्वळ 2.5 वर्षामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी त्यातल्या पूर्ण केल्या. म्हणजे 100% प्रॉमिस फुलफिल करायचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. त्याच्यानंतरची राजकीय खेळी तुम्हाला माहिती आहे, 2.5 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्या काळामध्ये काहीही काम काँग्रेसनी केलं नाही. म्हणजे काँग्रेसनी काम सांगावं त्यांनी काय केलं.
त्यांच्याकडे विकासाचा कुठलाही अजेंडा या 2.5 वर्षात नव्हता. त्याच्यानंतरच्या कार्यकाळापासून आज 2026मध्ये आपण थांबलोय. काँग्रेसनी या ठिकाणी विकासाचा आणि काँग्रेसचा काहीही संबंध राहिला नाही. निव्वळ जनतेची दिशाभूल करणे, जनतेला भावनिक करण्याचा प्रयत्न करणे याच्या व्यतिरिक्त त्यांचा अजेंडा कुठलाही नाही. त्यामुळे आम्ही जे बोललो ते आम्ही करून दाखवलं, हे आम्ही ऑलरेडी सिद्ध केले. आमचा मॅनिफेस्टो 100% आम्ही फुलफिल केला आहे, याचा मला अभिमान वाटतो, याचा मला आनंद आहे. आणि आता जो आम्ही मॅनिफेस्टो दिलेला आहे तो देखील आम्ही स्मॉल, अतिशय कमी वेळामध्ये करायची कामं, त्याच्यानंतर मीडियम स्केलवर करायची कामं आणि लार्जर स्केलवर करायची कामं, अशा 3 टप्प्यांमध्ये आम्ही आमच्या कामांना विभागलेलं आहे.
म्हणजे कामांचं पूर्णपणे नियोजन करूनच.
पूर्वनियोजित कामं आम्ही केलेली आहेत. त्यामुळे आम्ही छोट्यापासनं मध्यम आणि त्याच्यानंतर लार्जर स्केलवरची कामं ही 5 वर्षात आम्ही पूर्णपणे सिद्ध करणार आहोत करून. आणि लातूरकरांना विकसित महाराष्ट्राच्या बरोबरीने विकसित लातूर ही संकल्पना 100% देण्याचा आमचा मानस आहे. आमचा मागचा ट्रॅक रेकॉर्ड हा कामाचा आहे, कर्तबगारीचा आहे, विश्वासाचा आहे. त्यामुळे येणारा ट्रॅक रेकॉर्ड हा आम्ही ऑलरेडी मनाशी तो संकल्प बाळगून लोकांमध्ये जातोय.
आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तरुण मतदारांची जी संख्या आहे त्यांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, तर या अनुषंगाने म्हणजे तुमचं विजन काय असणार आहे तरुणांसाठीचं आणि विशेषतः महिलांसाठीचं?
तरुणांसाठीचा प्रश्न हा नेहमीच माझ्या जिव्हाळ्याचा आहे. मला आठवतंय, मी युवा मोर्चाचं काम सुरू केलं त्यावेळी फर्स्ट वोटर ड्राईव्हची महाराष्ट्राची संयोजिका होते मी. वय वर्ष नुकतंच 18 पूर्ण केलेल्या त्या सर्व युवकांपर्यंत महाराष्ट्रात जाण्याची मला संधी मिळाली. मी आज लातूरच्या त्या माझ्या युवा बांधवांना आणि त्या फर्स्ट वोटरला हे अपील करू इच्छिते. संविधानाने आपल्याला एक अधिकार असा दिलाय जो जाती पातीच्या व्यतिरिक्त कुठलाही लिंगभेद न करता, जेंडर इक्वॅलिटी म्हणजे इक्वॅलिटी, धर्माचा भेद न करता प्रत्येकाला आर्थिक आपण त्याच्यामध्ये बायफर्गेशन नाही करू शकत, प्रत्येक माणसाला एक असा खास अधिकार दिलाय तो म्हणजे मतदानाचा. आणि माझा फर्स्ट वोटर जो आहे, ज्यांनी 18 वर्ष पूर्ण केलेले आहेत, त्याच्यासाठी ही एक उत्साहाची संधी आहे आपल्या लातूरकडे डोळसपणे बघण्याची. या उत्सवामध्ये उत्साहाने त्यांनी सहभागी व्हावं. आदरणीय मोदीजींनी हे फर्स्ट वोटर्स जे आहेत, आपण जेन झी म्हणू यांना, आता जे 18 वर्ष पूर्ण करणार आहेत, मोदीजींनी सगळ्यांना आपले लाडके मोदीजी माहिती आहेत, सगळ्यांनी घरात मोदीजी बघितलेत, त्यांचं काम बघितलेलं आहे. त्यामुळे विकसित लातूरच्या या संकल्पामध्ये त्यांनी उत्साहात सहभागी व्हावं, आपलं ते मत भक्कमपणे कमळाच्या पाठीशी उभं करावं. जे कमळ कर्तबगारीवर विश्वास ठेवतं, समाजातल्या सामान्य माणसावर विश्वास ठेवतं, काम करणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवतं, तळमळ असलेल्या विचारांसाठी काम करतं, त्या कमळाच्या पाठीशी आमच्या फर्स्ट वोटरनी राहावं ही त्यांची दीदी म्हणून मी त्यांना आग्रहाची विनंती करते.
नक्कीच तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात मतदान करेल असं आवाहन आपण करत आहात आणि तरुण करतीलच मतदान. ताई, मध्यंतरी चव्हाण लातूरला आले आणि त्यांनी विलासरावजीबद्दलचं जे वक्तव्य केलं त्याचाही कुठंतरी भावनिक एक परिणाम होईल अशी एक लातूरकरांमध्ये चर्चा ऐकायला मिळत आहे. तर या संदर्भात आपलं काय मत असणार?
आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी अतिशय सुंदर शब्दांमध्ये तो पूर्ण प्रसंग, तो जो इन्सिडन्स होता तो सांगितला. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या विषयी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये नितांत आदर आहे. लातूरला त्यांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण त्यांनी करून दिली. त्यांची कर्तबगारी ही उभ्या महाराष्ट्राने बघितलेली आहे, त्यामुळे त्यांच्याविषयीचा आदरभाव देवेंद्रजींनी व्यक्त केलेला आहे. त्यावर मी फार बोलावं असं मला वाटत नाही, माझी ती पात्रता नाही.
ताई, आता आपण युवकांचा मुद्दा घेतलाच, पण महिलांचा मुद्दा आपला अर्धवट राहून गेला. महिलांना जास्तीत जास्त उद्योजिका म्हणून पुढे आणण्यासाठी आपले प्रयत्न राहिलेलेच आहेत. येत्या 5 वर्षामध्ये आपलं काय विजन असणार आहे त्यांच्यासाठी?
मला वाटतंय माता भगिनींसाठीची सुरक्षितता, जेंडर इक्वॅलिटी, तिच्यासाठी भेदाभेद विरहित समाजव्यवस्था, तिच्यासाठी भेदाभेद विरहित प्रशासन, स्वतःच्या करिअरकडे बघण्याचा एक डोळस दृष्टिकोन हे देण्यामध्ये मी 100% खांद्याला खांदा लावून माझ्या प्रत्येक भगिनीच्या सोबत असेन. माझ्या भगिनीचा प्रश्न हा माझा प्रश्न असेल. येणाऱ्या काळामध्ये, मागच्या काळात लाडकी बहीण आपण सगळ्यांनी बघितली. लाडकी बहीण योजनेची मी लातूर शहर विधानसभेची अध्यक्ष आहे. जेवढ्या जास्त समाजातल्या त्या शेवटच्या भगिनीपर्यंत पोचता आलं तेवढं पोचायचा प्रयत्न मी आणि आमच्या सगळ्या टीमनी केला. मला वाटतंय लाडक्या बहिणी आमच्या खुश आहेत. लाडकी बहीण योजना ही देवाभाऊंनी, विरोधकांनी खूप संभ्रम निर्माण करायचे प्रयत्न केले, पण सातत्याने लाडकी बहीण योजना ही आमच्या बहिणींपर्यंत पोचतीये. माझ्या युवा भगिनींसाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी, भविष्याकडे येणारी करिअर करिअर म्हणत असताना करिअरच्या दृष्टीने अवेअरनेस निर्माण करू, पण भविष्यातले थ्रेट्स जे आहेत, भविष्यामधली अशी एक गोष्ट जी तिला माहिती असली पाहिजे आयुष्याचा पुढचा प्रवास करत असताना, त्या अनुषंगाने सुद्धा एक अवेअरनेस निर्माण करण्याचं आणि तिच्यासोबत, माझ्या त्या लाडक्या युवा भगिनीसोबत राहण्यामध्ये मला नक्कीच आनंद वाटेल.
आपल्या लातूरच्या इन्कमचा जो सोर्स आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा वाटा खूप मोठा आहे, तर त्या दृष्टीने काय पावलं उचलणार आहात आपण?
आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून मागच्या काळामध्ये सातत्याने लातूर पॅटर्न असेल, लातूर पॅटर्नला चालना देणारी व्यवस्था असेल, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले.
सेंट्रल युनिव्हर्सिटी लातूरला व्हावी, केंद्रीय विद्यापीठ लातूरला यावं आणि आपल्या लातूरचे शैक्षणिक आयाम हे आपण 10वी 11वी 12वीचा लातूर पॅटर्न महाराष्ट्रामध्ये निर्माण केला, पण आपल्या मुलांना 12वीनंतर बाहेर शिकायला जावं लागतं. आता ते न होता पुढचे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे कोर्सेस पण तेवढ्याच ताकदीचे लातूरला यावेत.
टेक्निकली बाबीमध्ये लातूर मागं पडतंय असंही थोडंसं आहे की आपण म्हणजे टेक्निकली ज्या गोष्टी आहेत त्या शिक्षणामध्ये लातूर आणखीन म्हणावं तेवढी पुण्याला वगैरे जावं लागतं आपल्याला.
जी येस, तर सेंट्रल युनिव्हर्सिटीची जी मागणी आहे ती मी आणि आमचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे मांडू आणि लातूरला सेंट्रल युनिव्हर्सिटी आली पाहिजे याच्यासाठी प्रयत्नशील असू, त्यासाठी फुल फ्लेज आपण प्रयत्न करू.
काल इथे बावनकुळेजी आलेले होते, त्यांनी भाषणामध्ये त्यांच्या असं म्हटलेलं आहे की इथले जे अवैध धंदे आहेत तर ते अवैध धंदे हे आम्ही कंट्रोलमध्ये आणू. काय काय वाटतं तुम्हाला की लातूरमध्ये हे अवैध धंद्यांचं प्रमाण जे आहे हे वाढतंय का आणि त्याचा त्रास जो आहे तो लातूरकरांना निश्चितच होतोय, गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, इथं कुठंतरी स्थानिकचे जे नेतृत्व आहे ते कुठंतरी याच्यासाठी कमी पडतंय असं वाटतंय का?
स्थानिक नेतृत्वांविषयी बोलण्यासाठी म्हणजे आज आपण लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय, निवडणुका बघतोय आपण सगळेजण. त्यांनी भाषणं केली पण कुठलं विजन लातूरला दिलं नाही. लातूरकरांसाठी काहीही काम विशेष त्यांच्या माध्यमातून झालं नाही. इथली प्रत्येक उपलब्धी जर आपण बघितली म्हणजे 2017ला महापालिका दिली, 2014ला आपले खासदार झाले, भारतीय जनता पक्षाचे खासदार झाले. आपण बघतोय की इथले मेजर सगळे इश्यूज जे आहेत त्यांना आन्सर करण्याचं काम हे फक्त भाजपाने केलंय. माझा प्रश्न आहे की स्थानिक नेतृत्वांचं विजन काय आहे, त्यांनी मागे काय केलं, आज त्यांनी लोकांना हा लेखाजोखा दिला पाहिजे. मागच्या काळामध्ये त्यांच्या उपलब्धी काय आहेत हे त्यांनी सांगावं. लातूरविषयीचं प्रेम हे त्यांनी कधीही दाखवलं नाही. त्यांच्यामधनं ते कधीही आपल्याला त्या भावनांच्या दृष्टीने ते कधी दिसले नाहीत. खुर्चीसाठी ते आहेत आणि मला वाटतं ते फक्त राजकारण करतायत. लोकांशी, लोकांच्या प्रश्नांशी, विकसित लातूरसाठी त्यांचा काहीही विजन नाही, त्यांचा काहीही अजेंडा नाही. त्यामुळे आता विकसित लातूर कमळाच्या पाठीशी उभं राहणं आणि मागच्या काळामध्ये झालेल्या कामांना बघत असताना तोच विचार पुढे घेऊन जाणं आणि जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं, त्यांचा विश्वास संपादन करणं हे काम आम्ही करतोय.
आपल्या लातूरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पूर्णच लातूरकरांच्या दृष्टीने. आपल्या भाजपच्याच काळामध्ये रेल्वेनं पाणी आणण्याची वेळ आपल्यावर आलेली होती, तर हा प्रश्न पुढे म्हणजे महानगरपालिकेमध्ये उपस्थित करून तो मार्गी लावण्याचं काम आपण करणार आहात का?
100% भारतीय जनता पक्ष आत्ता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा पाणी पुरवठ्याच्या स्कीम्सविषयी त्यांच्या भाषणामध्ये बोलणं केलं. फेज 1 साधारण 300 कोटीचा निधी हा राज्य सरकारने मागच्या काळामध्ये दिला होता.
अमृत योजनेचं पण
अगदी अमृत योजना पण आपण उत्तमरित्या राबवली. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, लातूरकरांना त्यांनी विनम्र असं आवाहन केलं, ही महापालिका तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात द्या. फेज 2 आम्ही इमिडिएटली सुरू करू. 300 कोटी रुपये मागच्या काळामध्ये दिले होते. कसलाही निधी लातूरकरांना कमी पडणार नाही. राज्य सरकारच्या त्या पाईपलाईनमध्ये लातूर महानगरपालिका ही भाजपला मिळाली तर राज्य सरकारकडनं भरभरून पाणी पुरवठ्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न याच्यासाठी हे सोडवण्यासाठी निधी कमी पडणार नाही, स्कीम्स कमी पडणार नाहीत, त्या अविरतपणे चालत राहतील, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऑलरेडी सांगितलंय. त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जो मराठवाडा वॉटर ग्रीडचा आहे, जो त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इनिशिएट केला, तो मधल्या काळामध्ये स्थगिती सरकारने, महाविकास आघाडीने त्याला स्थगिती दिली होती, तो पुन्हा आपण सुरू केलाय.
नक्कीच खूप महत्त्वाचा असा हा प्रोजेक्ट आहे.
हे सगळं एकमेकांशी इंटरकनेक्टेड आहे, केंद्र, राज्य आणि आपलं शहर. त्यामुळे या कनेक्टिव्हिटीला कनेक्ट होण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची ही योग्य संधी आहे लातूरकरांसाठीची. आणि पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवायचा शब्द हा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलाय, त्याची गॅरंटी घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि उत्साहाने बघतोय पुढे.
नक्कीच लातूरचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीच आपण या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला माझं विनम्र असं आवाहन आहे, आपल्या सगळ्यांचे प्रश्न आज महापालिका आहे, छोट्या छोट्या प्रश्नांना घेऊन आपण विचार करत असतो. मग रस्ता असेल, नाली असेल, लाईट असेल, त्या ठिकाणच्या रोजच्या पाण्याचा टाइमटेबल असेल, आपल्या घरासमोर येणारी घंटागाडी असेल, असे छोटे छोटे प्रश्न माझ्या गृहिणी माता भगिनींना पडलेले असतात. आपल्या अवतीभोवतीचे ग्रीन बेल्ट्स आहेत, ते सुंदर असावेत, ते सुशोभित असावेत, आपला वेळ त्या ठिकाणी आनंददायी जावा. या बरोबरीनेच मोठे प्रश्न सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. वाहतुकीची समस्या आहे जी प्रकर्षाने लातूरकरांना जाणवते. मला वाटतं छोट्या विषयांपासनं अगदी सेंट्रल युनिव्हर्सिटीपर्यंत आज आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे भारतीय जनता पक्षच देऊ शकतो. भारतीय जनता पक्ष या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे. त्यामुळे आदरणीय मोदीजींवरती सर्वांनी भरभरून प्रेम केलंय, आदरणीय देवेंद्रजींवरती सर्वांनी भरभरून प्रेम केलंय, कमळावरती सर्वांनी भरभरून प्रेम केलंय. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते, येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये 15 तारखेला कमळाच्या पाठीशी, कमळ हा तुमचा उमेदवार आहे, कमळाच्या पाठीशी भक्कम असा आशीर्वाद आपण द्यावा. आपल्या ठिकाणी उभ्या असलेल्या सर्व कमळाच्या उमेदवारांना आपण निवडून द्यावं आणि विकसित लातूरच्या संकल्पनेमागे तुमचे आशीर्वाद असू द्यावेत. माझ्या बाहेरगावच्या सर्व तरुण मित्रमैत्रिणींना मी आवाहन करते, आपण नोकरीसाठी या न त्या कारणासाठी लातूर बाहेर असाल तर 15 तारखेचा वेळ काढून यावा आणि आपल्या लातूरच्या प्रश्नांची उकल करण्यासाठी जिव्हाळ्याने लातूरमध्ये मतदान करण्यासाठी यावं. विकासाच्या पाठीशी, कमळाच्या पाठीशी आपला भक्कम असा आशीर्वाद असू द्यावा, हेच मी विनम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते. धन्यवाद.
नक्कीच प्रेरणाताई होनराव जे आहेत यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. विशेषतः जे लातूर मधून बाहेर गेलेले जे मतदार आहेत त्या मतदारांना, तरुण मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे कमळाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याचं आणि प्रेरणा होनराव यांनासुद्धा कमळाचं बटन दाबून विजयी करण्याचा हा त्यांनी आवाहन केलेलं आहे. येत्या काळामध्ये 15 तारखेला जेव्हा मतदान होईल आणि त्यानंतर 16 तारखेला या मतदानाचा निकाल लागणार आहे तेव्हा चित्र अधिक स्पष्ट होईल आपल्यासमोर. मी अहिल्या कसपटे, mulukh maza, Latur.